भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. सर्व सेवक सेविका आणि बालसेवकांना माझा namaskar. तर सेवक बांधवांनो, मी आजच्या व्हिडिओमध्ये महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या पुण्यतिथीनिमित्त बाबांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकून थोडक्यात मनोगत व्यक्त करणार आहे. तरी सर्वांना माझी विनंती राहील की व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं आणि जास्तीत जास्त सेवकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करावा. सुखी करुनिया जीवन अपुले, ज्याने दुःखातून मुक्त केले आम्हा सेवकाला. सुखी करुनिया जीवन अपुले, ज्याने दुःखातून मुक्त केले आम्हा सेवकाला. प्राप्ती करुनी एका भगवंताची, त्यागाच्या त्यागी महान त्यागी झाला, त्यागाच्या त्यागी महान त्यागी झाला. मानव धर्माचे प्रणेते व परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आपल्या कुटुंबातील दुःख दूर करण्याकरिता अतोनात कष्ट सहन करून एका परमेश्वराची प्राप्ती केली. परमेश्वरी कृपेच्या प्राप्तीनंतर बाबांनी आपले जीवन रंजल्या गांजल्या दुःखी व गरीब मानवाच्या सेवेसाठी निष्काम भावनेने अर्पण केले. मानवसेवा हीच ईश्वर सेवा या उक्तीप्रमाणे भगवंताचे संदेश दुःखी मानवापर्यंत पोहोचवण्याकरिता व कृतीत आणण्याकरिता परमात्मा एक समाज निर्माण करून मानवधर्माची स्थापना केली. मानवाला अंधश्रद्धेतून तसेच अनेक वाईट व्यसनातून मुक्त करण्याकरिता 4 तत्व, 3 शब्द व 5 नियमांच्या माध्यमातून एका परमेश्वराचा परिचय मार्गदर्शनाद्वारे करून मानवाला वाईट व्यसन व अंधश्रद्धेपासून मुक्त केले आहे. आणि अशा या महामानवाला सर्वप्रथम मी विनम्र अभिवादन करतो आणि कोटी कोटी नमन करतो. आम्हा सर्व सेवकांचे सद्गुरू महानत्यागी बाबा जुमदेवजी यांचा जन्म 3 एप्रिल 1921 साली नागपूर येथे झाला. श्री विठोबाजी राखडूजी ठुबरीकर आणि सरस्वतीबाई या दाम्पत्याच्या पोटी महानत्यागी बाबा जुमदेवजी यांनी जन्म घेतला. बाबाला लहानपणी जुम्मन नावाने ओळखायचे. घरची परिस्थिती हलाखीची असल्याने आणि एकत्रित कुटुंब असल्यामुळे बाबांचे शिक्षण फक्त चौथ्या वर्गापर्यंतच झाले. बाबांनी अगदी वयाच्या 12व्या वर्षी वाडवडिलांच्या चालत असलेल्या विणकरीच्या धंद्याला सुरुवात केली. बाबांना हनुमान चालिसा वाचण्याचा छंद होता. ते रोज सायंकाळी हनुमान चालिसा वाचत असत. तसेच बाबांना कुस्ती खेळण्याचा शौक होता. बाबांचे लग्न वयाच्या 17व्या वर्षी म्हणजेच सन 1938 साली वाराणसी आई यांच्याशी झाले. बाबांनी लग्न झाल्यानंतर वयाच्या 19व्या वर्षी विणकरीचा धंदा सोडून दिला व सेठ केसरीमल यांच्याकडे दुकानात वही खाते लिहिण्याचे काम मासिक 30 रुपये पगारावर करू लागले. बाबांनी तिथे जवळपास 5 ते 6 वर्ष नोकरी केली. हे दुकान सोना चांदीचे होते आणि अशातच एक प्रसंग घडला ज्यामध्ये बाबांनी आपली इमानदारी जपून ठेवण्यासाठी ती नोकरी सोडली व पूर्ववत साडी विणण्याचा उद्योग सुरू केला. नंतर बाबांनी विदर्भ विणकर केंद्रीय सोसायटी नागपूर येथे सुपरवायझरची नोकरी केली आणि त्याच काळामध्ये बाबांना दैवी शक्तीसुद्धा प्राप्त झाली होती. त्यानंतर बाबांनी ठेकेदारीचा धंदा केला. तिथेसुद्धा बाबांचे मन पुन्हा बेईमानीला कंटाळले आणि या बेईमानीच्या व्यवहाराला कंटाळून त्यांनी ठेकेदारीचा धंदासुद्धा बंद करून दिला. यानंतर आपण पाहणार आहोत की महानत्यागी बाबा जुमदेवजींना एका भगवत प्राप्तीचा मार्ग कसा सापडला याबद्दल आपण थोडक्यामध्ये पाहणार आहोत. तर 1933 साली जुन्या ठिकाणी राहत असताना मोहल्ल्यात शेजारांशी नेहमी भांडण होत होते, म्हणून तेथे ठुबरीकर घराणे कंटाळले होते. त्यामुळे त्यांनी दुसरीकडे घर विकत घेण्याचे ठरवले. रंभाजी रोड टिमकी येथील रामेश्वर तेलघाणीच्या मागे असलेले झुनके सावकार यांचे घर विकाऊ होते. ते घर ठुबरीकर बंधूंनी घेण्याचे ठरवले आणि घरमालकाशी सौदा केला. त्या अगोदर त्या घराबद्दल अशी हकीकत होती की ते घर शैतानी आहे, त्या घरात भूताटकी आहे. एक मुसलमान त्या घरात पाय ठेवता क्षणीच मरण पावला, म्हणून ते घर विकत घेऊ नये असे त्या मोहल्ल्यातील लोकांनी त्यांना सांगून घर घेण्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला. परंतु बाबांचे घराणे हिंदू संस्कृतीप्रमाणे गुरुमार्गी होते. त्यांचे गुरु श्री यादवराव महाराज धापेवाडा हे होते. बाबांच्या वाडवडिलांनी असा विचार केला की आपण होमहवन पूजा अर्चा केल्यावर ती भूताटकी नष्ट होईल आणि आपण सुखात राहू शकू, असा विचार पक्का करून त्यांनी घर विकत घेतले. यावेळेस बाबा 12 वर्षांचे होते. ठरल्याप्रमाणे त्या घरात राहावयास येण्यापूर्वीच त्यांनी घराची शांती करण्याकरिता गुरुमंत्राने होम हवन पूजा अर्चा केली आणि आनंदाने त्या घरात राहावयास गेले. आगीतून निघून फुफाट्यात पडणे या म्हणीप्रमाणे या घरात राहावयास आल्यानंतर कोणालाही सुखशांती लाभत नव्हती. ते वर्षभर सुद्धा सुखी राहू शकले नाहीत. घरातील लोकांना सारखे स्वप्नविकार होत होते. जेवताना पायरीचा आवाज ऐकू येत होता. पायरीवर कुणीतरी सारखा चालतो आहे असा त्यांना भास होत होता. घरासमोर रात्रभर कुत्री ओरडणे वगैरे भूताटकीचे प्रकार सुरू होते. त्यांच्या घरात जन्माला आलेली मुलेही बाहेर खेळत असताना कुत्र्यासारखी ओरडून मरत असत. अशा प्रकारे संपूर्ण कुटुंब दुःखी होते. बाबांचे वडील श्री विठोबाजी यांनी बरेच उपचार केले, औषधोपचार केला, गुरुविद्येद्वारे होम हवन केले, मांत्रिक तांत्रिक या लोकांकडून उपचार केले, देवी देवता अंगात येणाऱ्या लोकांकडून उपाय केले, कित्येक नवस केले. नाना प्रकारचे उपाय करूनही कुटुंबात समाधान व शांती लाभत नव्हती. हजारो रुपये खर्च झाले होते. भूताटकीमुळे कित्येक जीव देवाघरी गेले होते. यामुळे संपूर्ण कुटुंब त्रस्त झाले होते. परिवारात शांतता नव्हती. बाबा जुमदेवजी हे हनुमानजीची सेवा करीत असत, त्यामुळे त्यांना हनुमान चालिसा पाठ होता. त्यात असा उल्लेख आहे की जेथे हनुमान चालिसा वाचला जातो तिथे भूत राहू शकत नाही. तेव्हा भूताटकीचा नाश व्हावा म्हणून बाबा रोज 2-3 वेळा हनुमान चालिसा वाचत होते. परंतु घरात सुख समाधान नव्हते. लहान मुले सारखीच आजारी पडत व त्यांना काहीतरी दिसत होते. या भूताटकीमुळे त्यांच्या घरी त्यांचे नातेवाईकही येण्यास धजावत नव्हते. हा भूताटकीचा खेळ सारखा 12 वर्ष सुरू होता. 1945 सालच्या नोव्हेंबर महिन्याची गोष्ट आहे. बाबांचे रोज 2-3 वेळा हनुमान चालिसा वाचणे सुरू होते. त्याबरोबरच हनुमानजीला ते विनंती करीत होते की बाबा हनुमानजी, तुम्ही काहीतरी योग द्या आणि हे दुःख दूर करा. एके दिवशी बाबांचे लहान बंधू मारोतराव हे घरी एकटेच झोपले होते. माझघरात कोणीच नव्हते आणि बाबा छपरीत बसले होते. बाबा छपरीतून माझघरात गेले तेव्हा मारोतराव उठून बसले होते. तेव्हा बाबांनी मारोतरावांना विचारले की तू का बसला आहेस? तेव्हा मारोतरावांनी विचारले की माझे पाय कोणी हलवले आणि मला कोणी उठवले? तेव्हा बाबा पुन्हा मारोतरावांना म्हणाले की मी आताच घरात आलो आणि घरात तर कोणीही नाही, मग तुझे पाय कोणी हलवले हे मला माहीत नाही. इतके बोलून बाबा आश्चर्यचकित झाले. त्यानंतर त्यांनी याचा छडा लावण्याकरिता मांत्रिकाकडे जाण्याचा विचार केला. बाबा मांत्रिकाकडे जाण्याच्या तयारीत असतानाच बाबा हनुमानजीला विनंती केल्याप्रमाणे त्यांना योग प्राप्त झाला आणि त्यांच्याकडे कधी न येणारी एक साधी व्यक्ती त्यांच्या घरी आली. त्याने बाबांना विचारले की तू कुठे जात आहेस? तेव्हा बाबांनी वरील घडलेला सर्व प्रकार त्या व्यक्तीजवळ सांगितला आणि ते त्यांना म्हणाले, मी मांत्रिकाकडे जात आहे. हे ऐकून त्या व्यक्तीला दया आली. ते बाबांना म्हणाले, तुम्ही कशाला जाता? माझ्याजवळ परमेश्वरी कृपा संपादन करण्याचा एक मंत्र आहे. तो एका संन्याशाने दिलेला मंत्र आहे. त्याचा विधी केल्याने परमेश्वरी कृपा संपादन करता येते आणि सर्व दुःखांचे निवारण होते. त्या मंत्राने जर मी कोणालाही तीर्थ करून दिले तर त्याचे दुःख दूर होऊन तो चांगला होतो, असे मला बरेच अनुभव आले आहेत. तेव्हा बाबांनी त्या व्यक्तीला विचारले की हा संन्यासाचा मंत्र तुमच्याजवळ कसा आला? कारण तुम्ही तर संन्यासी दिसत नाहीत.
तेव्हा त्याने उत्तर दिले की माझे वडील हे एका संन्याशाबरोबर राहत होते. तो संन्याशी मरण पावल्यानंतर माझ्या वडिलांनी त्याच्याजवळ असलेले सर्व ग्रंथ घरी आणले. वडिलांनी हनुमानजीच्या या मंत्राद्वारे अनेकांचे दुःख दूर केले. हे करीत असताना ते दोन्ही डोळ्यांनी आंधळे झाले. मी स्वतः या मंत्राचा विधी कधी केला नाही. ज्यांनी ज्यांनी हा विधी केला व करण्याचा प्रयत्न केला त्यातील काही विधी करताना मरण पावले तर काही पागल झाले. त्यानंतर बाबा विचारात पडले आणि त्यांनी मांत्रिकाकडे जाण्याचे रद्द केले. थोडा वेळ थांबून तो मंत्र आणि त्याचा पत्ता महानत्यागी बाबा जुमदेवजींनी त्या व्यक्तींकडून लिहून घेतला. ती व्यक्ती मौदा या गावात राहणारी होती. त्या मंत्राने तीर्थ तयार करून ते मारोतराव यांना पिण्यास दिले. तीर्थ घेतल्यानंतर मारोतरावांना समाधान वाटले. त्यामुळे बाबांच्या मनात आले की आपण किंवा आपल्या कुटुंबातील व्यक्तींनी या मंत्राचा विधी पूर्ण करावा आणि आपल्या कुटुंबाला होत असलेल्या दुःखातून मुक्त करावे. अशा प्रकारे बाबांना भगवत प्राप्तीचा मार्ग सापडला. यावेळेस बाबा ऐन तारुण्यात म्हणजे अवघे 24 वर्षाचे होते. महानत्यागी बाबा जुमदेवजी यांनी 26 नोव्हेंबर 1945ला भगवत प्राप्तीच्या विधीला सुरुवात केली आणि 6 जानेवारी 1946ला विधीची समाप्ती केली. या दरम्यान त्यांना अनेक साक्षात्कार व परमेश्वराची प्रचितीसुद्धा मिळाली आणि बाबांनी भगवत प्राप्ती केल्यानंतर त्यांच्याकडे येणाऱ्या दुःखी पीडित लोकांना पण सुख मिळू लागले आणि परमेश्वरी कृपेचा लाभ मिळू लागला. त्यानंतर बाबांनी 4 तत्व, 3 शब्द आणि 5 नियमाच्या आधारे मानव धर्माची स्थापना केली व दुःखी कष्टी मानवाला जागविण्याचे कार्य बाबा सतत करत राहिले आणि परमेश्वराचा परिचय आपल्या मार्गदर्शनाद्वारे देत होते. महानत्यागी बाबा जुमदेवजींनी खेडोपाडी बैलबंडीने जाऊन मानवाला जागविण्याचे कार्य केले व माझ्यानंतरसुद्धा या भगवत कृपेचा लाभ या दुःखी कष्टी मानवाला मिळत राहावा आणि मानव धर्माचा प्रचार प्रसार होत राहावा यासाठी बाबांनी आपल्या हयातीमध्ये 4 डिसेंबर 1969ला परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाची स्थापना नागपूर येथे केली आणि मानव धर्माचा प्रचार प्रसार नियमित सुरू राहावा यासाठी बाबा अहोरात्र झटत होते. आणि असे महान कार्य करून आम्हा दुःखी कष्टी गोरगरिबांचे कैवारी मानवाला एका भगवंताचा परिचय करून देणारे, अंधश्रद्धा, वाईट व्यसन, स्त्री भ्रूण हत्या, जातीय भेदभाव नष्ट करणारे व सुखमय जीवन जगण्याची प्रेरणा देणारे मानव धर्माचे संस्थापक महानत्यागी बाबा जुमदेवजी यांनी 3 ऑक्टोबर 1996ला अखेरचा श्वास सोडला व परमेश्वरात विलीन झाले. बाबा आज आपल्यामध्ये शरीररूपे नसले तरी त्यांचे गुण आजही आपल्याला दिसत आहेत आणि सर्व सेवकांना त्याचा लाभ मिळत आहे. महानत्यागी बाबा जुमदेवजी आणि त्यांनी स्थापन केलेल्या परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाच्या कार्याची दखल घेत सन 2013मध्ये भारत सरकारने महानत्यागी बाबा जुमदेवजी यांच्या नावाने टपाल तिकीटचं अनावरण केलं आणि त्यांच्या कार्यांचा गौरव करण्यात आला. तसेच परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूरला सन 2019मध्ये महाराष्ट्र शासनातर्फे महात्मा गांधी व्यसनमुक्ती पुरस्कार बहाल करण्यात आला. त्याचप्रमाणे सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग महाराष्ट्र राज्यातर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार सन 2020-21साठी परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाची निवड करण्यात आली. अशा या महानत्यागी बाबा जुमदेवजीच्या महान कार्याला मी कोटी कोटी वंदन करतो आणि आजच्या मनोगताला इथंच पूर्णविराम देतो. सर्व सेवक सेविका आणि बालसेवकांना माझा namaskar.